उरुळी कांचन येथे भाजी वाहतूक करणारा टेम्पो पलटी, 6 जण जखमी. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. उरुळी कांचन जेजुरी रस्त्यावर भाजीपाल्याने भरलेला टेम्पो पलटी होऊन 6 जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये 4 पुरुष आणि 2 महिलांचा समावेश आहे. रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी दुपारी अंदाजे 2:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. उरुळी कांचन ग्रामपंचायत हद्दीतील हॉटेल अँड नाईट समोरून पालक भाजी घेऊन जाणारा टेम्पो वेगाने जात असताना अचानक चालकाचा ताबा सुटला आणि टेम्पो रस्त्यावर पलटी झाला. या अपघातामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आणि काही काळ वाहतूक ठप्प झाली. अपघातानंतर घटनास्थळी स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी धाव घेतली आणि जखमींना बाहेर काढले. तत्काळ कदम रुग्णवाहिकेचे वैभव कदम आणि स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून सर्व जखमींना उरुळी कांचन येथील सिद्धिविनायक रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी प्राथमिक उपचार सुरू केले असून काहींची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान टेम्पोचा वेग जास्त असल्याने चालकाचा ताबा सुटल्यामुळे तो पलटी झाला असल्याची शक्यता आहे. अधिक तपासानंतर अपघाताचे नेमके कारण स्पष्ट होईल. सदर ठिकाणी उरुळी कांचन पोलीस दाखल झाले आणि पुढील कार्यवाही सुरू झाली.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.